की नेमकं कार्यक्रम कुणाचा आहे. तुम्ही मला फोन केला, आमच्या गणेश भाऊनेही कॉन्टॅक्ट केला. नंतर मला माहीत झालं की मच्छिंद्रनाथ महाराज बोधे बाबा यांचा हा सोहळा आहे आणि ती सेवा खऱ्या अर्थाने माझ्याकडे. मी आज भाग्यशाली माणूस आहोत. पण बघा, त्या निमित्ताने आज एवढी थोर थोर मंडळी या कीर्तनासाठी उपस्थित आहे. आता एका एकाचं जर नाव जर घ्यायला लागलो मी, तर मला असं वाटतं 2 तास फक्त आपल्या या नावाच्या कार्यक्रमाला लागेल. पण सर्व मला आदरणीय आहेत, सर्व मला पूजनीय आहेत. सगळ्यांच्याच ठिकाणी, माझ्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्याच बद्दल अतिशय प्रेम आहे, सद्भावना आहे. मी जसा जसा वेळ मिळेल तसा तसा सगळ्यांचं नाम निर्देश करण्याचा प्रयत्न करेल. कीर्तनाच्या शेवटी का होईना सगळ्यांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठला. आपण कशा निमित्ताने या ठिकाणी जमलोय हे सगळ्यांना ज्ञात आहे. सोहळा कुणाचाही होत नाही दादा. काळपांडे महाराज, सोहळा कुणाचाही होत नाही. सोहळा एकतर साधूच्या जीवनात असतो, नाहीतर संताच्या जीवनात असतो. सांगू, मी तर आज एक नवल करतोय बुवा. गिरी बाबा, माझ्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये मी वर्ष श्राद्धाला आणि तेरावीला एवढा समाज कधी बघितला नाही. आणि समाज कधी जमतो सांगू तुम्हाला, आम्ही काहीतरी कार्य पाठीमागे करून जातो ना, त्यावेळेस समाज आमच्यासाठी जगत असतो, त्यावेळेस समाज आमच्यासाठी जमत असतो. मला असं वाटतं आम्ही काहीतरी कार्य करावं, बोधे बाबांसारखं कार्य करावं, त्यांच्यासारखं. हा गोधे, हा सॉरी बरं का, बोधेचं बोधेचं बोधे झालं, पण अडचण नाही. अंतकरणातली भावना महत्वाची. आणि म्हणून गोधे बाबा आहेत, यांचं जीवन भजनामध्ये गेलंय, सुंदर जीवन परमार्थिक आहे. आणि मला असं वाटतं या परमार्थिक जीवनामुळे आज एवढा समाज त्यांच्या त्या ठिकाणी वर्ष श्राद्धासाठी आहे, पुण्यतिथी निमित्ताने आहे. नाहीतर एवढी माणसं आज या कीर्तनासाठी येणं एवढं सोपं नाहीये बुवा. आज एक एक माणूस इथं कीर्तनकार आहे. आज बरेचसे कीर्तनकार या ठिकाणी उपस्थित आहे. जणू की आज महाराष्ट्र पोरका झालाय अशी बरेचसे कीर्तनकार इथं उपलब्ध आहेत. त्याचं कारण आज बरेच गावं मला असं वाटतं कीर्तनापासून वंचित असतील दादा. त्याचं कारण सांगतो, एवढी मोठी गायक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, एवढे मोठमोठे कीर्तनकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. रसाळ महाराज आहेत, आमचे बैराम दादा आवटे आहेत, ज्यांनी मला फोन केला. बघा, अतिशय सुंदर व्यक्तिमत्व आहे. आमचे गिरी दादा आहेत, त्यानंतर आमचे काळबंडे महाराज आहेत, भागवत महाराज आहेत, आमच्या सुळे महाराजांची तब्येत बरोबर नाहीये, पण तरी सुद्धा दादांसोबत आग्रास्तव त्या ठिकाणी इथं आले. आमचे आंबडचे अभिमन्यू महाराज आहेत, इकडे आमचे सुराशे बुवा आहेत, अतिशय सुंदर ज्यांनी मृदंग वाजवला. आता सगळ्यांचेच नाव मला पाठ नाहीयेत. श्रावण महाराज आहेत, अतिशय सुंदर हार्मोनियम त्या ठिकाणी ज्यांनी वाजवली, असे असणारे आमचे हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज आहेत. ही सर्व त्या ठिकाणी गायक वादक मंडळी आहेत. माझे ज्ञानेश्वर महाराज माऊली आहेत, मोठे माऊली आहेत, त्यानंतर गोपाल महाराज आहेत, गुरुजी आहेत, नाना आहेत, त्यानंतर आमचे पंढरीनाथ महाराज आहेत, पालवे महाराज आहेत, ज्यांचे ज्यांचे नाव मला आठवले, इकडे आमचे बटुळे महाराज आहेत, ज्यांचे ज्यांचे नाव मला आठवले त्यांचे त्यांचे घेतले, ज्यांचे ज्यांचे आठवतील त्यांचे मी पुढे घेणार आहेत. डॉक्टर साहेब सुद्धा आहेत. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. आणि आपल्या भागाचं वैभव आमचे हरिओम बाबा सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. बघा, साधू व्यक्तिमत्व आहे. साधू कुणाला म्हणावं तर जो संधी साधत नाही त्याला साधू म्हणावं. काय? जो संधीचं साधन करत नाही त्याला साधू म्हणावं. मला असं वाटतं जो सगळ्यांना एकत्र घेऊन जगतो ना त्याला आम्ही साधू म्हटलं पाहिजे. आणि आमचे हरिभक्तपरायण हरिओम बाबा या ठिकाणी आहेत, त्यांच्याही चरणी साष्टांग प्रणिपात करतो. विठ्ठला, विठ्ठला. सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि माझ्या सेवेकडे येतो. बघा, या इहलोकामध्ये, या मृत्यू लोकामध्ये जो जीव जन्माला आलाय राजा हो, त्या प्रत्येक जीवाला जायचं हे सगळ्यांना ज्ञात आहे. इथं कोणी असा माणूस नाही.
आमच्या मुरली अण्णांनी प्रमाण दिलं, येथे नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. बैराम भाऊ, भगवान प्रभू रामचंद्राच्या वडिलाचं नाव काय? दशरथ राजा आहे. हेही आमच्या पाठ नसेल मग मात्र अवघड आहे. दशरथ राजा देवाच्या वडिलाचं नाव आहे आणि मला असं वाटतं देवाच्या वडिलाला, देवाच्या बापाला सुद्धा पुत्राच्या वियोगात मरावं लागलं. देवाच्या बापाला पण सुट्टी नाही. काय सुट्टी नाहीये. इथं जो जन्माला आलाय ना त्याला परत त्या ठिकाणी जायचंय बुवा, भरोसा नाहीये. जाणं सगळ्यालाच आहे, पण जायचं जर सगळ्यालाच असेल तर मला असं वाटतं जात असताना मरायचं सगळ्यालाच आहे. जर मरायचं सगळ्यालाच असेल तर मरता मरता आम्ही काहीतरी चांगलं कार्य करून मरण्यामध्ये काय भाव आहे? हा, वाईट जीवन जगून मरण्यापेक्षा आम्ही चांगलं जीवन जगून त्या ठिकाणी मरण्यामध्ये काय वाईट आहे? मला असं वाटतं एकामेकाच्या निंदा करून मरण्यापेक्षा आम्ही एकमेकांना सहकार्य करून जाण्यामध्ये काय वाईट आहे? हा? जायला पाहिजे ना. मला असं वाटतं अरे एकमेकामध्ये द्वेष निर्माण करून मरण्यापेक्षा उभं आयुष्य घालवलं डॉक्टर साहेब, काय पण फक्त लोकांच्या खोड्याच केल्या, हा? लोकांच्या टिंगल टवाळ्याच केल्या. मला असं वाटतं उभं आयुष्य असं खर्च करण्यापेक्षा कधीतरी आम्ही एकमेकावरती प्रेम दिल्यानं काय बिघडणार आहे बुवा? प्रेम केलं पाहिजे, प्रेम दिलं पाहिजे, प्रेम घेतलं पाहिजे. प्रेमामुळं खऱ्या अर्थानं सांगेल बुवा आपसा आपसातले संबंध चांगले होतात. माणसानं चांगलं बोललं पाहिजे. साच आणि मावा आमचे गिरदादा बोलतात हमेशा, मितुले आणि रसाल शब्द तैसे कल्लोळ अमृताचे. बुवा माणसानं चांगलं बोलावं, पण बोलत असताना सुद्धा माणसानं बोलण्याचं तारतम्य पाळावं. अरे आता तर असं झाले बुवा, जेवढे माणसं ज्ञानी आहेत ना, जेवढे माणसं ज्ञानी आहे ना दादा, त्यांचीच वाणी घसायला लागली. काय जेवढे माणसं प्रकांड पंडित आहेत ना त्यांच्याच मधला युग हा त्या ठिकाणी होतोय. तीच माणसं खऱ्या अर्थानं लहान तोंडी मोठा घास होईल गड्या. पण मी सुद्धा भजनानंदी माणूस आहे, काहीतरी सेवा आहे जीवनामध्ये म्हणून ज्ञानोबरायाची कृपा आहे, नाहीतर कुणाच्याही जीवनामध्ये हा प्रकल्प येत नाही बुवा. विठ्ठला विठ्ठला. जेवढं आमच्याकडे ज्ञान असेल ना तेवढं माणसं आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विचित्र वागायला लागली आहेत, काहीही बोलायला लागली आहेत, कुणाचीही टिंगल करतायत, कुणालाही नाव ठेवतात. दादा एक सांगू तुम्हाला, बऱ्याच ठिकाणी आता असं झालंय, हे करू नका, ते करू नका, असं गाऊ नका, तसं बोलू नका. मला खरं सांगा, मागच्यांनी जरा असं बोलू नका, मला कानावरती तुमचे स्वर येतील असं. ऐका, एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला या कीर्तनाच्या माध्यमातून सांगेल. आता इथं सर्वच माझ्या परिचित मंडळी आहेत, सगळ्यांचं माझ्या तोंडावर समोर नावही आहेत, पण मला कीर्तनावरती बोलायचं कारण ही सर्व थोर थोर मंडळी आहेत आणि आज माझी त्या निमित्ताने एक प्रकारची परीक्षाच आहे. काय बघा, प्रत्येक जण म्हणतो की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. प्रत्येकाच्या हृदयात माझा भगवान परमात्मा आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. आता सगळ्यांच्या ठिकाणी गुरुजी माझ्या भगवान परमात्म्याचा वास आहे. या जळास्थळामध्ये पाषाणामध्ये माझ्या देवाचा वास आहे. भागवतराव, मग मला हे सांगा, मी ज्यावेळेस विठ्ठल महाराजांची निंदा करतोय त्यावेळेस मी विठ्ठल महाराजांची निंदा करतोय का देवाची निंदा करतोय? बोला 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 बोला, कुणाची करतोय? आम्ही देवाचीच निंदा करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं माणसाने भजनानंदी व्हावं. माझे नाथ बाबा म्हणतात भक्ती प्रेमा वीण ज्ञान नको देवा. कारण का?
अभिमान नित्य अभिमान नित्य.
आता लक्षात ठेवा, तुम्ही झोपा सगळे. ओ प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, असं आहे. हा सांगू तुम्हाला, प्रेमाने जग जिंकता येतं बुवा. प्रेम दिलं पाहिजे. मरायचंच आहे ना तर एकमेकांबद्दल प्रेम देऊन जा. मला असं वाटतं आम्ही गेल्यानंतर आमचं नाव काढण्याचे लोक राहणार नाही. मरावं माणसानं, पण असं मरावं, तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे, असं आमचं जीवन असलं पाहिजे. एक सांगू तुम्हाला, अरे कबीरदासजी म्हणतात, ओ कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए. अरे आम्ही ज्यावेळेस जन्माला आलो ना, तर हे सर्व जग आमच्याकडे पाहून हसू लागलं, पण आम्ही रडू लागलो बुवा. आणि असं जीवन जगा, असं जीवन जगा, असं जीवन बनवा. ज्या दिवशी आम्ही या जगाचा निरोप घेऊ ना, त्या दिवशी या जगानं आमच्यासाठी रडलं पाहिजे. माणसानं असं मरावं, असं मरावं. कपिरा जब हम पैदा हुए, ये जग हसे हम रोए राम, ऐसी करनी कर चलो, ये जग रोए और हम हसे, हम हसे और जग रोए. विठ्ठला, विठ्ठला. अरे एक बाप आमच्या जीवनातला गेला बुवा, जायचंय ना आम्हाला, असं जा, असं जा. ओ गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती माझी जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. माणसानं जीवन जगत असताना असं जगावं राजा हो, की ज्या दिवशी आम्ही या जगाचा निरोप घेऊ ना, त्या दिवशी या समाजानं, या लोकांना आमच्यासाठी रडलं पाहिजे. आणि आज सुद्धा मी खऱ्या अर्थानं माझ्या ज्ञानोबारायाची आठवण काढतो आणि डोळ्यातनं ढस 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 पाणी येतं ना बुवा. मला असं वाटतं, असं जीवन जगावं, असं जीवन जगावं, माझ्या तुकोबारायांसारखं जीवन जगावं. आणि तुकोबारायाचं नाव जरी काढलं ना, तरी सुद्धा आमच्या डोळ्याला दोन दोन धारा लागल्या पाहिजे, असं जीवन जगावं. हो. गेले दिगंबर ईश्वर विभूती, हा, वा. माकड महाराज. गेले दिगंबर.
बर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. अरे माणसानं असं जगलं पाहिजे. सांगेल बुवा, एकमेकांना प्रेम दिलं पाहिजे. प्रेमाची ताकद सांगू तुम्हाला. देवाच्या मेवण्याचं नाव आहे शिशुपाल आणि शिशुपाल जन्माला आला बुवा. जन्माला आल्यानंतर शिशुपाल हा अव्यंग जन्माला आला. इथं सर्व ज्ञानी माणसं आहेत, भागवताचार्य माणसं आहेत, रामायणाचार्य माणसं आहेत. शिशुपाल हा अव्यंग जन्माला आला. मला प्रेमाची ताकद सांगायची आहे. अव्यंग जन्माला आला, त्याला जन्माला आला त्यावेळेस 4 हात होते आणि 3 डोळे होते. बघा, आकाशवाणी झाली बुवा आणि आकाशवाणीनं सांगितलं की जो कोणी याच्याकडे बघेल, याच्याकडे पाहिल्यानंतर गणेश भाऊ याचे 2 हात गळून पडतील, तिसरा डोळा गळून पडेल ना. जो याच्याकडे पाहिल याचे हात गळतील, तिसरा डोळा गळून पडेल, त्याच्याच हातानं याचा वध होणार आहे. सगळ्या गावात फिरवलं त्याला. सांगू तुम्हाला, सगळ्या गावात फिरवलं पण कुणाकडेही पाहून त्याचे हात पाय गळाले नाही बुवा. कधी कधी असं होतं, फक्त फार दुसरीकडे नेऊ नका, आमच्या घरचाच भेदी असतो पण आम्हाला कळत नाही. आतापर्यंत ज्या ज्या माणसांच्या जीवनात संकट आलं ना, ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये घात झाला ना बुवा, तो केवळ आणि केवळ जवळच्या माणसामुळे झालाय. काय? आमचीच माती आणि आमचेच माणसं. माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांचा घात झाला बुवा, आमच्याच माणसाने केला, बाहेरचे लोक नाही आले मला. आमच्याच माणसाने केला. घरातच वैरी निर्माण होतो, तसं घरातच वैरी होता. ज्या वेळेस माझ्या भगवान परमात्म्यानं शशुपालाकडे पाहिलं, पाहता क्षणी शशुपालाचे दोन्ही हात गळून पडले आणि तिसरा डोळा सुद्धा गळून पडला. बघा, आईला कळालं, आत्या देवाची. आईला कळालं, शेवटी माय ती माय असते बुवा. आईच्या ठिकाणी आपलं लेकरू किती अव्यंग असलं काय, किती नटखट असलं काय, किती पापी असलं काय, किती दुराचारी असलं काय, तरी सुद्धा त्या आईला आपलं लेकरू अतिप्रिय असतं, ते आवडत असतं. मला असं वाटतं तिच्या एवढं प्रेम या जगात कोणीच करू शकत नाही.
ऐसी कळवळ्याची जाती ऐसी कळवळ्याची जाती, हो करी लाभाविन प्रीती राम.
अरे लाभाविन जी प्रेम करते ना, तिचं नाव माय बुवा. म्हणून तर कबीरदासजी म्हणतात,
सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ.
माँ से बढ़कर कोई नहीं है. काय करते आई? वो देती है दुआ. माय बुवा. देवाकडे आग्रह केला, अट्टहास केला, देवा अरे शिशुपाल तुझा मेवना आहे गड्या, काहीतरी याला वरमरोही कर, काहीतरी कर, तुझ्या हातानं माझ्या लेकराचा वध आहे ना. बघा बघा, माझा देव म्हणतो, अगं आत्या, जो जन्माला आलाय ना त्याला सुट्टी नाहीये गड्या. जो जन्माला आलाय ना त्यामध्ये मला काही फेरबदल करता येत नाहीये, पण एक गोष्ट मात्र मी करू शकतो, ती गोष्ट म्हणजे मी याला खऱ्या अर्थानं काही सवलत देऊ शकतो. देवानं सवलत दिली बुवा, 100 गुन्हे मी याचे माफ करील. कथा सगळ्याला माहिती आहे. काय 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 100 गुन्हे मी याचे माफ करील. चला चला, मला सांगायचं काय बघा, अरे देवानं 100 गुन्हे माफ केले शिशुपालाचे. पहिला गुन्हा केला, दुसरा गुन्हा केला, तिसरा गुन्हा केला, चौथा केला, बघता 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 बघता, तुम्ही सर्वजण माझ्याकडे बघा, बघता बघता 99वा गुन्हा झाला. बघता बघता 100 गुन्हे झाले, 100ची 100 गुन्हे देवानं माफ केले. 101वा गुन्हा झाला, शिशुपालाने देवाला शिवी दिली बुवा. सांगू तुम्हाला, देवानं शिशुपालाचा काटा काढला. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारे. शिशुपालाचा काटा काढला, शिशुपालाचा वध झाला. मला सांगायचं काय बघा, शिशुपाल देवाचा मेवणा आहे. कोण आहे? देवाचा मेवणा आहे. एक गुन्हा सहन नाही केला देवानं. या माझ्या जनाबाई, माझ्या जनाबाईनं देवाला एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या, एवढ्या शिव्या दिल्या.
अरे अरे विठ्ठला,
मूळ मायेच्या कार्ट्या, तुझी रांड रंडकी झाली, तुझं गेलं मळ, तुला पाहुनी काय रड. देवाला जनाबाईनं शिव्या देवा राजा हो, माझ्या जनाबाईच्या शिव्या देवानं ऐकण्यासाठी विटेवरनं उडी मारावी हा? आणि जनाबाई समोर येऊन बसावं आणि जनीला म्हणावं, अगं जने अजून शिव्या देना, अजून शिव्या देना, अजून शिव्या दे. अगं जने, अगं ह्या शिव्या तू काय दिल्या होत्या, आज जरा नवीन शिव्या देना, नवीन शिव्या दे. वेगवेगळ्या गाथामध्ये वेगवेगळे प्रकरण आहेत. वेगवेगळ्या गाथ्यामध्ये वेगवेगळे प्रकरण आहेत, तसे यांच्याकडे सुद्धा वेगवेगळे प्रकरण आहेत शिव्यांचे. वेगळ्या शिव्या दे, वेगळ्या शिव्या दे. मला सांगायचं काय बघा, शशुपालाची एक शिवी मान्य नाही केली, जनाबाईनं एवढ्या शिव्या दिल्या कशामुळे वा? देवाचं जनाबाईवर जे प्रेम आहे ना, त्या प्रेमापोटी जनाबाईच्या शिव्या सुद्धा देव खातो. प्रेमाने काय होत नाही बुवा, प्रेमाने जग जिंकता येतं. म्हणून आम्ही आपसा आपसामध्ये मतभेद निर्माण करण्यापेक्षा, जाती जातीचं राजकारण करण्यापेक्षा, अरे किती दिवस या जगात आम्हाला राहायचंय बुवा? अरे अर्धे दिवस तर आमचे निघून गेले, शत गणिले ते अर्धरात्र खाय. हा गेले बुवा अर्धे दिवस, आणि राहिलेले दिवस जर आम्ही खऱ्या अर्थानं या रंगासाठी, जातीसाठी, पातीसाठी, मातीसाठी जर खर्च केले बुवा, तर किती दिवस आम्ही राहणार आहोत? विचार केला पाहिजे. अरे आमचा धर्म काय आहे? काय धर्म आहे आमचा?
हो खरा तो एकच धर्म.
काय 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 काय? थोडा गाताना जर विको दिला तर अजून मजा येईल.
ओ खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे.